नमस्कार मंडळी आत्ताची सर्वात मोठी बातमी सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर केंद्र सरकारने सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतला आहे याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही आहे या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख रुपये पर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो योजनेचा लाभ कसा घेणार ते आता आपण थोडक्यात समजून घेऊयात कुटुंबातील किती लोकांना मिळणार विमा या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्यातील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात योजनेचे लाभार्थी कोण असणार आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्वच सत्तर वर्षावरील नागरिक असतील तसेच निराधार नागरिक आदिवासी दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत ऑनलाईन एम जे वाय डॉट ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकता सरकारी योजनेचे लाभ घेणारे देखील लाभार्थी ठरणार आहेत केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत जे माजी सैनिक आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे देश नागरिक सुद्धा पात्र असतील अर्ज कसा आणि कुठे करणार यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत डब्ल्यू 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 डॉट पी एम जे वर डॉट जीओ व्ही डॉट इन या पेज वर भेट द्यावी अधिकृत या ठिकाणी क्लिक करावं त्यानंतर अर्जदाराच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवा वेबसाईट च्या स्क्रीन वर ऑप्शन मध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओटीपी भरावा स्क्रीन वर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावे पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क का साधा या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकता किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात सीएससी सी सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज करता येईल तर या योजनेसाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिकृत आधार कार्ड रहिवासी प्रमाणपत्र रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ऍक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही त्यामुळे आता सत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे सत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत उपचार होणार आहे आणि नवीन सदस्यांना देखील स्वतंत्र कार्ड मिळणार आहे